नमस्कार, शासन जी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त वय साठ वर्षाबाबत आताच्या घडीची मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्त वयामध्ये वाढ करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे राज्यानुसार भिन्न आहे. तसंच केंद्र व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयामध्ये देखील फरक आहे. केंद्र सरकारसह देशातील तब्बल पंचवीस राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष इतके आहे. केंद्र व देशातील पंचवीस राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यासह उर्वरित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची निवृत्ती वय साठ वर्ष करण्याची मागणी बरेच दिवसापासून सुरू आहे. यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत राज्य व केंद्र सरकार नियमावली तयार करतील. सेवानिवृत्तीचे वय हे बदलत्या काळानुसार बदलणे अपेक्षित आहे. सेवानिवृत्ती वय हे तत्कालीन काळानुसार ठरवण्यात आलेले आहे. सध्याची स्थितीमध्ये देखील राहणीमानाचा दर्जा जरी उंचावला असला तरी अनेक कर्मचाऱ्यांचे आरोग्य पन्नास वर्षाच्या नंतर साथ देत नाही. यामुळे निवृत्तीचे वय हे कर्मचाऱ्यांच्या आरोग्य स्थितीवर अवलंबून असावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. कारण आरोग्य चांगले नसल्यास त्यांच्या कामाचा करण्याच्या क्षमतेवर विपरीत परिणाम होतो. अनुभवापेक्षा कार्यक्षमता अधिक महत्त्वपूर्ण आहे. न्यायालयाच्या सदर निर्णयामुळे निवृत्तीचे वय वाढ करण्याबाबत सरकार जे धोरण ठरवतील ते योग्य असेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. कारण निवृत्ती वय वाढवणे हा एक प्रकारचा वैज्ञानिक विषय आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त वय साठ वर्ष करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.